आपण अपक्ष निवडणूक लढत आहात, आपण भाजपातून इच्छुक होते असं बोललं जात आहे, काँग्रेसमधून आपल्याला तिकीट मिळालं असं आपण एका इंटरव्ह्यूमध्ये जाहीर केलं होतं.
आम्ही कोणाकडे तिकीट मागायला विशेषतः गेलो नाही. पक्ष जरी राहिलो तरी का अडीच ते तीन लाख मतांनी कमीत कमी विजय.
पुन्हा भाजपच्या वळचणीला जातील किंवा भाजपला सपोर्ट करतील असं बोललं जात आहे. हा शहापूर मुरबाड रस्ता का रखडला? जितेंद्र आव्हाडांनी बाळ्यामामांना पुढे केलं, तुम्हाला डावललं.
आणि काँग्रेसकडनं माझं जवळजवळ फायनल झालं होतं.
पण जर उद्या निलेश सांबरे पराभूत झाले.
ही पहिली निवडणूक देशातली एका मतदाराने हातात घेतलेली आणि मतदार प्रचार करतायत.
नमस्कार, मी उमेश भेरे, आपण पाहतात अग्रलेख. गेली पंधरा वर्ष कोकणच्या सामाजिक पटलावर एक क्रांती घडत आहे. आरोग्य, शिक्षण, रोजगार या विषयावर सगळ्यात मोठं काम करणारे आणि लाखो लोकांना सामाजिक कार्यातून मदत करणारे निलेशजी सांबरे साहेब आपल्या सोबत आहेत. भिवंडी लोकसभा मतदारसंघात निलेशजी सांबरे हे अपक्ष उमेदवार म्हणून निवडणूक लढत आहेत. अपक्ष उमेदवार असताना जी आव्हाने येत आहेत ती आव्हानं पेलत लोकांचा जनाधार घेऊन ते प्रचारात पुढे आहेत. आज आपण त्यांच्याशी गप्पा मारूया. साहेब नमस्कार, अग्रलेख मध्ये आपलं स्वागत आहे. सगळ्यात पहिला प्रश्न तुम्हाला आहे की लोकसभा निवडणुका सुरू आहेत आणि प्रचाराच्या रॅल्या तुमच्या खूप जोरात चालू आहेत, तर विजयाची खात्री काय वाटते? आपण विजयापासून सुरुवात करू. तुमच्या विजयाची तुम्हाला काय खात्री वाटते?
गेल्या पंधरा वर्षातील समाजासाठी केलेलं प्रामाणिक काम आणि खासदारकीची निवडणूक ही मी फक्त आणि फक्त समाजासाठी लढतोय, मला खासदार होण्यासाठी नाही लढत. समाजातील दीनदुबळा जो शेवटचा मतदार आहे त्याला खासदार बनवण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या राज्यघटनेप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासातील नोंदीमुळे काही असं कारभार करायचा आहे ज्या कारभारामुळे माझा शेवटचा माणूस सुखी आणि आनंदी राहिला पाहिजे, त्यासाठी ही आताची निवडणूक लढतो. त्यामुळे विजय हा निश्चित आहे. पावणे चार लाख लाभार्थी माझे या मतदारसंघामध्ये आहेत. त्या जिजाऊ मार्फत वैद्यकीय मदत झाली, शैक्षणिक मदत झालेली आहे, शे शेतकऱ्यांना झाडं मिळाले, आंब्याची झाडं मिळाले, काही विद्यार्थ्यांना इंजिनिअरिंगला शिक्षण घेण्याकरता अनेक गावामध्ये, म्हणजे असा कुठला गाव नाही की ज्या गावामध्ये विद्यार्थी नोकरीला नाही लागले, अशा प्रकारचे विद्यार्थी घडवलेले आहेत आणि त्या आधारे आपल्याला माहिती की विजय हा आपला निश्चित आहे.
आपण अपक्ष निवडणूक लढत आहात, आपण भाजपातून इच्छुक होते असं बोललं जात आहे, काँग्रेसमधून आपल्याला तिकीट मिळालं असं आपण एका इंटरव्ह्यूमध्ये जाहीर केलं होतं आणि काँग्रेसमधून तिकीट आपल्याला मिळालं नाही. आज अपक्ष निवडणूक लढत असताना विजयाची काय खात्री वाटते आणि जर काँग्रेसने तुम्हाला तिकीट दिलं असतं तर काय परिस्थिती असते?
मी नुसत्या गप्पा मारणारा कार्यकर्ता नाही, मी ग्राउंडवर काम करणारा कार्यकर्ता आहे. मी अठ्ठावीस जानेवारीच्या वाशिंद येथील शहापूरमधील कार्यक्रमात मी बोललो होतो, लाखभर लोकांच्या समोर बोललो होतो का मला जर माझा हा बायोडाटा आहे, माझ्या आठ सीबीएसई स्कूल आहेत, पंचेचाळीस लायब्ररी आहेत, एकतीस पोलीस अकॅडमी आहेत, त्याचबरोबर एक स्वतःचं एक चांगलं हॉस्पिटल आहे की ज्या हॉस्पिटलमध्ये पोटातल्या बाळापासून शंभर वर्षाच्या आजोबापर्यंत उपचार होतो. एक अंध अपंग स्कूल आहे. ठाणे आणि विक्रमगड गडकोली या दोन्ही ठिकाणी स्पर्धा परीक्षेचे क्लासेस चालतात. त्याचबरोबर जवळजवळ पन्नास ठिकाणी विद्यार्थ्यांना फ्री कोचिंग क्लासेस चालतात. गाव तिथे मेडिकल कॅम्प म्हणजे दरवर्षी किमान पाचशे मेडिकल कॅम्प घेऊन त्याच्यातून आमच्या बांधवांना, भगिनीला, बच्चूला बरं करण्याचं काम केलं जातं. कमीत कमी प्रत्येक शाळेमध्ये वही जाते गेल्या कोकणातल्या पा पाचही जिल्ह्यामध्ये. हा आमचा बायोडाटा आहे. आमच्या व्यवसायातून आलेला पैसा हा आपल्याच समाजासाठी खर्च करण्याचं काम करतोय गेली पंधरा वर्षभर. आणि शाश्वत काम सुरू आहे. आठ सीबीएसई स्कूल सुरू आहेत, त्याच्यामध्ये वीस हजार विद्यार्थी. ज्या पक्षाला आमचा बायोडाटा पडेल तर आम्ही यापुढे हेच काम करण्यासाठी, महिला सक्षमीकरण करण्यासाठी किंवा युवकांना नोकऱ्या देण्यासाठी, शेतकऱ्यांचा विकास करण्यासाठी, आरोग्य आणि शिक्षण देण्यासाठी निवडणूक लढवत आहेत. ज्या पक्षाला आमचा बायो बायोडाटा पडेल तो आम्हाला तिकीट देईल. आम्ही कोणाकडे तिकीट मागायला विशेषतः गेलो नाही. काँग्रेसकडे शेवटी शेवटी गेलो होतो भाजपचं डिक्लेअर झाल्यानंतर. काँग्रेसमधून प्रदेशाध्यक्ष नानाभाऊ पटोले साहेब आमच्या मागे ठामपणे होते, काँग्रेसचे कार्यकर्ते आमच्या मागे ठामपणे होते. म्हणजे अगदी भिवंडी जिल्ह्याचे सर्व पदाधिकारी बरोबर होते का निलेश सांबरे आले तर जिल्हा काँग्रेसमय होऊन जाईल. परंतु कोणीतरी अचानक आग्रह केल्याने ती सीट राष्ट्रवादीकडे गेली आणि राष्ट्रवादीकडे गेली. त्याच्यामध्ये काल परवा शिंदे
कोणीतरी म्हणजे काय नेमकं रोष कोणावर आहे तुमचा?
पवार साहेबांनी आग्रह केला, म्हणजे खालच्या लोकांनी, जिल्ह्यातील लोकांनी, जितेंद्र हा जितेंद्र आव्हाडांनीच आग्रह धरला होता यांच्याकडे.
जितेंद्र आव्हाड.
असं समजलं तर माझ्यासाठी जयंत पाटील प्रयत्नशील होते तिकीट देण्यासाठी, पण जितेंद्र आव्हाड ठाणे जिल्हा झाल्याने त्यांचे बोलण्याला वेटेज धरला असेल कदाचित, त्यामुळे तिकीट बाळ्यामामाच्या गळ्यात दिलं. कारण का महिनाभरापूर्वीच बाळ्यामामा राष्ट्रवादीत आले होते आणि तिकीट अशा प्रकारे कापल्या गेल्यानंतर मी वाशिमच्या कार्यक्रमातच सांगितलं होतं, कुठल्या पक्षाने तिकीट दिलं तर मी किमान पाच ते सहा लाख मतांनी निवडून येईल आणि अपक्ष जरी राहिलो तरी तीन लाख मतांनी, अडीच ते तीन लाख, मी लाखभर तेव्हा सांगितले होते. पण आता मी तुम्हाला फिरत असताना मला लक्षात आलं की अडीच ते तीन लाख मतांनी कमीत कमी विजय.
तुम्ही आता बोलताय लाखभर मतांनी किंवा अडीच तीन लाखांनी तुम्ही निवडून याल. आज समाज माध्यमांवर किंवा इतर ठिकाणी चर्चा होत असते की निलेश सांबरे जर निवडून आले, कारण निलेश सांबरेंनी भाजपमधून तिकीट मागितलेल्या अशा चर्चा होत्या, आणि जर निवडून आले तर पुन्हा भाजपच्या वळचणीला जातील किंवा भाजपला सपोर्ट करतील असं बोललं जातंय.
असं कधीही होणार नाही. मी सांगतो, छत्रपती शिवाजी महाराज गर्भाशयात असणाऱ्या भूमीमध्ये सांगितलेलं आहे का जर मला तिकीट दिलं तर स्वागत आहे, नाही तर छत्रपती शिवाजी महाराजांसारखं छोटंसं आपलं स्वराज्य असेल, ज्याप्रमाणे आता विक्रमगड नगरपंचायत आहे, आपले नगरसेवक अनेक ठिकाणी आहेत, तलासरीला आहेत, मोखाड्याला जिल्हा परिषद सदस्य आहे, ग्राम ग्रामपंचायत, त्याप्रमाणे आपलं स्वतःचं सुराज्य असेल, जे सुराज्य शंभर टक्के सत्तर ऐंशी नाही शंभर टक्के समाजाच्या समाजकारणासाठी सुसज्ज असेल, तिथे राजकारण हा कुठलाही विषय नसेल. अगदी विरोधात काम करणाऱ्या लोकांनी, निवडणुकीत काम करणाऱ्यांचंही स्वागतच असेल.
आपण व्यवसायातून येणाऱ्या पैशातून समाजसेवा करताय.
आप आपलं जे काम आहे ते बघून आपल्यावर टीका टिप्पणी करण्यासाठी फक्त एका गोष्टीचा वाव आहे की शहापूर मुरबाड रस्ता, हा शहापूर मुरबाड रस्ता का रखडला आणि ह्या रस्त्याच्या दर्जात का फरक पडला?
हा रस्ता पूर्ण करण्यासाठी मला निवडणुकीला उभं राहायला लागलं, कारण केंद्र सरकारच्या अखत्यारीत फॉरेस्टचा विषय आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांना जमिनीचा एकही रुपया मोबदला दिलेला नाही. मी एक शेतकऱ्याचा मुलगा आहे, मी शेतकऱ्यांना कुठल्या कुठल्या तोंडाने आश्वासित करू? एका बाजूला समृद्धीनी महापूर पैसा दिलेला आहे आणि जागा जोपर्यंत क्लिअर करत नाही तोपर्यंत रस्त्याचं काम होऊ शकत नाही. आणि हे खासदारांना पण माहिती आहे, त्यांनी तर अनेक गडक माननीय गडकरी साहेबांकडे बैठका लावल्या, मुख्यमंत्री महोदयांकडे लावल्या, अधिकाऱ्यांच्या बैठका लावल्या, परंतु जी जोपर्यंत रस्त्याचे भूसंपादन होत नाही तिथपर्यंत रस्ता पूर्ण कसा करणार, हा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे.
खासदार महोदयांनी याच्यात मदत केली की त्रास दिला, काय वाटतं तुम्हाला?
आपण शहापूरहून पत्रकारात माहिती घ्या, अनेक शेतकऱ्यांना उलटी शहापूरच्या नाक्यावरती चढवण्यात आलं का तुम्ही पैसे घेतल्याशिवाय अजिबात काम चालू करून देण्यात जायचं नाही. अनेक ठिकाणी रस्त्यामध्ये ज्या ज्या बांधवांनी अडचणी आणल्या तिथे हलक्याशा आवाजात खासदार साहेबांचं नाव होतं.
बरं, आपण आता पालघरमधून माघार घेतलेली आहे. पालघरमध्ये आपण उमेदवारी अर्ज भरलेला आपल्या एका उमेदवाराने. पालघरमधून माघार घेऊन आपण कोणाला पाठिंबा दिलाय का? अशी चर्चा आहे की आपण उबाठाला तिकडे पाठिंबा देताय. जर तिकड तिकडे उबाठाला पाठिंबा दिला तर शहापूरमधून उबाठा गट तुम्हाला मदत करेल?
नाही, त्यांची आघाडी महाविकास आघाडी आहे, त्याच्यामुळे त्यांच्या आघाडीमध्ये आम्ही काय लक्ष देत नाही. आम्ही एका सीटकडे लक्ष केंद्रित केलं, कारण दोन दोन सीट राहिल्यानंतर कार्यकर्त्यांचं विभाजन झालं असतं, मलाही अनेक बैठकाला तिकडे जायला लागलं असतं. आणि आपण पहिल्यांदाच इतकी मोठी निवडणूक लढतोय, तर मग एका सीटकडे फोकस केलेला आहे. आणि ही सीटकडे बूथ वाईज तिथले पण लोक जवळ चार हजार लोक प्रत्येक बूथवरती दोन दोन माणसं आम्ही ठेवलेले आहेत, जेणेकरून इथला विजयाचा मार्ग सुकर होईल, जास्तीत जास्त लीडनी इथली सीट काढू अशा प्रकारची तयारी करतो.
तुमच्या समोर खूप मातब्बर उमेदवार आहेत. कपिल पाटील केंद्रीय मंत्री आहेत आणि भाजपामध्ये, भाजप सरकारमध्ये सगळ्यात पॉवरफुल असलेले नरेंद्र मोदी उद्या उद्या परवा भिवंडीमध्ये सभा घेऊ शकतात. उद्याला शरद पवार, अजित शरद पवार, जयंत पाटील, संजय राऊत, नाना पटोले असे मातब्बर नेते येत आहेत. असे नेते येत असताना एक अपक्ष उमेदवार म्हणून तुम्ही तुमच्या सभा काय आयोजित केल्या आहेत का? कोणी तुम तुम्हाला पाठिंबा देण्यासाठी कोणी मोठे नेते येणार आहेत की जनसागरावर तुम्ही अवलंबून आहात?
रात्री आमच्या भागरत सरांनी सांगितलं मेरे पास माय, तिथे दोन उमेदवारांकडे आहेत का नाही मला माहिती नाही, माझ्यासोबत माझे बाबा आहेत आणि माझ्या प्रत्येक कार्यकर्त्याचे आई बाबा माझ्यासोबत आहेत, त्यांचे आशीर्वाद माझ्यासोबत आहेत. आज नरेंद्र मोदीजींना इथे यावं लागतं, शरद पवारजींना यावं लागतं, याचा अर्थ विजयाचा मार्ग आपला सुकर झालेला ना. आपल्याला आपल्या काम इतकं प्रामाणिक आहे, त्यामुळे दिल्लीवरून मोदीजींना यावं लागतं, कारण खासदारांनी तर काय काम केलेलं नाही. आणि बाळ्यामामा तर फिरता चषक होता, आपल्याला माहिती आहे, सर्वच पक्ष वळून ते इथपर्यंत आले, म्हणून जयंत पाटलांना किंवा शरद पवार साहेबांना यायला लागतं. आता ते आरोप आपल्याला भाजपबाबत करतात, तर वास्तविक सत्य परिस्थिती काय, समाजामध्ये दबक्या आवाजात असं बोललं जातं का अजितदादांना शरद पवार साहेबांनीच भारतीय जनता पार्टी पाठवले. अजित या निवडणुकीनंतर किंवा विधानसभेनंतर शरद पवार साहेबच स्वतः भाजपमध्ये जातील अशा प्रकारे मतदार बांधव बोलत असतात. त्याच्यामुळे त्यांनी भाजपाबरोबर गठबंधन त्यांचं आहे आणि ते दोन्ही शक्ती एकत्र येऊन त्यांची तसं पाहिलं तर फिक्स मॅच होती, फिक्स मॅच होती ना. जितेंद्र आव्हाडांनी त्याच्यात मोठं पण घेतलं होतं की बाबा बाळ्यामामा देतो, कपिल पाटील तुम्ही निवडून या. तर अशा वेळेस एक शेतकऱ्याचा मुलगा उभा राहून त्यांनी आवाहन केलं. माझं कळकळीची विनंती मोदीजींना आणि शरद पवार साहेबांना, ज्याप्रमाणे मोदीजींनी गुजरात डेव्हलप केलं, सगळ्या देशातल्या आणि जगातल्या कंपन्या तिथे आणल्या, एज्युकेशन हब टाकलं, खेळामध्ये बघितलं का आता क्रिकेटच्या फायनल मॅचही तिथे होतात, अगदी प्रत्येक गोष्टी उद्योगधंदे आणले, शिक्षणाबाबत आरोग्याबाबत एकदम जनादर केलं. ज्याप्रमाणे शरद पवार साहेबांनी बारामती सुजलाम सुफलाम केलं, त्याप्रमाणे त्यांच्या या दोन्ही उमेदवारांनी या मतदारसंघात केलंय काय हे पहिले तपासलं पाहिजे. माझ्या मते तर त्यांना कळकळीची विनंती, तुम्ही अशा नाकर्ते उमेदवारांसाठी कशासाठी येऊन आणि पराभवाचा ठपका लावून घेताय लावून देताय. मोदीजी उद्या पाठवत असतील, घरकुल पाठवत असतील, ग्रामविकास राज्यमंत्रीपद यांना दिलं होतं, यांनी दाखवायचं की शंभर रुपये ग्रामविकास मंत्रालयाचे या मतदारसंघामध्ये वापरले का गेल्या तीन वर्षामध्ये. याला मंत्रीपद काय असतं काय किंवा लोकप्रतिनिधी म्हणून काय काम करायचं असतं हेच कधी कळलं नाही. हे राष्ट्रवादीचे शरद पवार पक्षाचे वाढलेले आहेत कपिल पाटील, त्यामुळे फक्त इंडस्ट्री येणे त्यांना काही संबंध नाही, गोडाऊन येणे, वारा इथून पैसा येणे, मटेरियल सप्लाय मधून पैसे येणे, दहा दहा लाखाच्या ठेक्यातूनही पैसे येणे, अशा या इत्यंभूत गोष्टीकडे लक्ष. त्यांना कळलं नाही की नागरिकांच्या मतदारांच्या मूलभूत गरजा कोणत्या आहेत. मूलभूत गरजा आहेत, मोदीजींनी अन्न मोफत मोफत देऊन समाज पुढे नाही जाणार, त्यांना आरोग्य व्यवस्था दिली पाहिजे, लोकल वाढवल्या पाहिजेत, शिक्षण व्यवस्था दिल्या पाहिजेत आणि नोकऱ्यांसाठी एज्युके हब उभे केले पाहिजेत, I T park उभे केले पाहिजे. उद्या बदलापूर आहे, कल्याण आहे, भिवंडी आहे, शहापूर आहे, इथे नोकऱ्या उभ्या केल्या पाहिजेत. हे त्यांना कळलं नाही. यांना एक एक समजा शहापूरचं उदाहरण बघायला गेलं तर तो भास्कर जाधवला घ्यायचं, ढिंगरा हॉटेलला बसायचं, कोण पत्रकार वाढला मारलाय हे लावा त्याला फोन, पॉकेट ठेवून बघा नाही तर दाबा त्याला, करा त्याच्यावर खोटी केस. कोण उबाठा गटाचा म्हणजे शिवसेनेचा माणूस वाढलाय, दाबा त्याला, त्याला त्याची ग्रामपंचायत का म्हणजे हे घ्या पैसे टाका तिथे. म्हणजे अशा प्रकारे हिंसक वातावरण करून अगदी भिवंडी तालुका राहू दे, कल्याण राहू दे, मुरबाड राहू दे, शहापूर राहू दे किंवा आमचा वाडा राहू दे, विरोधकांना काप पाय कापण्याचंच काम केलं, स्वतः पुढे जाण्याचा विषय विसरून गेले मंत्री महोदय. संपूर्ण मतदारसंघामध्ये फिरत असताना एक हरड सर आहेत, त्यांच्या गावात किनवली जवळ एक पिकअप सेंटर,
पण त्यांनी पस्तीस हजार कोटीची विकास कामं केली बोलतायत, त्याबद्दल काय सांगाल?
त्याबाबत तुम्ही पत्रकारांनी त्यांना विचारलं पाहिजे. मतदारसंघामध्ये मला एक पिकअप सेंटर
तुम्ही आता प्रचाराला फिरत असताना पूर्ण मतदारसंघामध्ये तुम्हाला पस्तीस कोटी हजार कोटीची कामं काय दिसली?
काहीही काम नाही दिसलेले, ते एक फेकाफेकी करतात. त्यांना वाटतंय की त्यांनी वरच्या नेत्यांसारखी फेकाफेकी करा, अरे पण त्यांनी त्यांच्या भागात काम केलंय, तुम्ही तुमच्या भागात काय काम केलंय? अगदी दिवा गावामध्ये साधी एक अंगणवाडी नाही झालेली. अशा प्रकारे परवा मी पुढारीच्या एका चॅनलला बघितलं. गावा तालुक्यामध्ये काय केलं, तालुक्यामध्ये एखादी शाळा काढली का मुलांना शिकण्यासाठी, एखाद्या स्पर्धा परीक्षेचा वाचनालय काढले का, एखादी पोलीस अकॅडमी काढले का युवकांसाठी? इंदिरा भिवंडीच्या इंदिरा गांधी हॉस्पिटलमध्ये साधे फिजिशियन डॉक्टर नाही, पंधरा लाख लोकसंख्या आहे आणि त्या तालुक्यात बाळ्यामामाचा जन्म आहे.
आणि कपिल पाटलांचा पण जन्म आहे, किती शोकांतिका आहे. कल्याणला महापालिकेत गेलं तर रुक्मिणी देवीची तीच परिस्थिती, बदलापूरला गेलं तर सोनोग्राफीला आठव्या महिन्यात त्या ताईला उल्हासनगरला यायला होतं, मुरबाड, शहापूर आणि वाडाही तीच परिस्थिती. म्हणजे त्यांना कशाशी काय खायचं हेच कळलं नाही. ते कुठली कामं सांगतात समृद्धी आहे, तो समृद्धी आहे का यांनी मंजूर केलाय का? तो तर देवेंद्रजींनी त्यांच्या गावाकडे जाण्यासाठी, सुकर जाण्यासाठी, मोठे मोठे पार करण्यासाठी त्यांनी केलेले आहे, त्याच्यात यांचं काय योगदान आहे? ते कुठले काय कामं सांगतात? जो वाशिमचा आरोपी आरोपी सुरेश टावरेंनी मंजूर केला होता, त्या आरोपीचे पाच पाच वेळा टेंडर यांनी कॅन्सल करायला लावले, ठेकेदार पैसे देत नाही म्हणून, आणि ते सांगतात तो काम मी केलं.
वडोदरा हायवेला अकराशे कोटी आहेत.
आता साधी गोष्ट, वडपा हायवेला त्यांचा काय संबंध आहे? त्यांनी दाखवायचं एक पत्रक आहे, यांनी मागणी केली, अप्रोच करून न केली असं. त्यांनी उलटी ज्या जागेमध्ये जागा विकत घेतल्या आणि कुठलाही शेड नसताना दीड दोनशे कोटी रुपये त्या हायवेतून पैसे काढले अशा प्रकारचा विरोधकांचा आरोप आहे. त्याबाबत त्यांनी विश्लेषण केलं पाहिजे, पैसे आलेत का नाही, कुठे गोडाऊन दाखवून खोटे शेड दाखवून त्याच्यामध्ये ते भिवंडीचे दोन दोन प्रांत निलंबित झाले. ते कुठला निधी आणले त्यांनी? साध्या शहापूर सारख्या शहरामध्ये रात्री मी सगळे एक मुतारी नाही बांधलेली, त्यांनी भिवंडी शहरामध्ये कधी गेलेलं नाही. फक्त राज्य सरकारचं जिल्हा परिषदचं कुठलं काम आलं का कमिशन मला पाहिजे, या व्यतिरिक्त त्यांनी काम काय केले? त्यांनी लोकल नाही वाढवलं, आरोग्याबाबत नाही, शिक्षणाबाबत नाही, बेरोजगारीबद्दल नाही, महिला सक्षम, एका गोष्टीबद्दल कपिल पाटलांनी सांगायचं की मी हे काम केलं.
मागाशी एक हा मागाशी एक मुद्दा राहिला. जितेंद्र आव्हाड जितेंद्र आव्हाडांनी कपिल पाटलांची सेटलमेंट करून किंवा जे काही तडजोड करून बाळ्यामामांना पुढे केलं असं म्हणताय. जितेंद्र आव्हाड गेल्या काही वर्षापूर्वी बोलले होते की निलेश सांबरे माझे खूप जवळचे मित्र आहेत, वीस वर्षापासूनची आमची मैत्री आहे. शरद पवारांचे आणि तुमचेही खास संबंध होते, तुम्ही शरद पवारांना इथे आणलंही होतं, बाळ्यामामाही तुमचे मित्र आहेत. नेमकं झालं काय की जितेंद्र आव्हाडांनी बाळ्यामामांना पुढे केलं, तुम्हाला डावललं.
कुठेतरी काल्हेर भागामध्ये काहीतरी एक मोठी जमीन आहे, त्या जमिनीमध्ये आव्हाड आणि कपिल पाटील काहीतरी पार्टनर आहेत अशा प्रकारे लोकांच्यात चर्चा आहे. आणि कदाचित त्याच्यामुळेच बाबा तुला मी तुझी विजयाची सो सोयीस्कर करतो, सोपस्कर करतो, त्यामुळे कदाचित आव्हाडांनी याला तिकीट दिलं असेल बाळमामाला दिलं. मित्र होते किंवा मित्र राहतील, पण राजकारणात कोण कोणाचा नसतो ना. राजकारणात त्यांना पण भीती आहे का एक चांगलं काम करणारा जर व्यक्ती आला पुढे तर आपलं कसं होईल अशी प्रत्येकाला भीती आहे. त्यामुळे कदाचित त्यांनी कपिल पाटील, आणि आपण तर बघतोय काल कुठे होते आज कुठे होते, अशी राजकीय परिस्थिती गेल्या पाच वर्षामध्ये आपण बघतोय प्रचंड परिस्थिती काय आहे.
आपल्याला
त्यामुळे त्याचं जे सेटलमेंट असेल, भविष्यात काहीतरी ईडी वगैरे काय असेल आव्हाड साहेबांच्या मागे, त्यामुळे त्याच्यातून वाचण्यासाठी किंवा मुख्यमंत्र्यांपासून संरक्षण करण्यासाठी त्यांनी हा इलाज केला असेल. आणि वास्तविक पाहता राष्ट्रवादीच्या या मतदारसंघामध्ये ताकद काय, जे अठरा नगरसेवक दाखवतात ते तर काँग्रेसचे, त्याच्याबरोबर मतदार काँग्रेसचा आहे आणि काँग्रेसकडनं माझं जवळजवळ फायनल झालं होतं, पण आव्हाडांनी शरद पवारांकडे हक्क हट्ट धरला आणि शरद पवारांनी हट्ट धरला का नाही मला ही सीट पाहिजे.
हम्म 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 हम्म
आता कशाच्या आधारावर पाहिजे ते चार तारखेला समजेल काय मतदान होतं.
हम्म आपण प्रचार सभांमध्ये सांगत असता दोन हजार दोन लाख मतांनी निवडून येईल, तीन लाख, नेमकं कशाच्या बळावर तुम्ही निवडून याल?
मी पावणे चार लाख आपले लाभार्थी आहेत, पावणे चार लाख लाख लाभार्थी आहेत, माझ्या दीड लाख भगिनी आहेत या मतदारसंघामध्ये.
ओके.
त्यांच्या जीवावरती किंवा आपल्या सर्वांच्या आई वडिलांच्या ब्लेसिंगवरती सांगतोय, कमीत कमी तीन लाख मतांनी आपली सीट निवडून येईल. मी वाशिमच्या मेळाव्यात जानेवारीत बोललो होतो की एक लाख मतांनी निवडून येईल, परंतु आता गेल्या चार पाच चार पाच महिन्याच्या कामामध्ये लोकांच्या मनात दोन्ही सरकारमध्ये, म्हणजे दोन्ही पण सरकारमध्ये होते, म्हणजे उद्या कपिल पाटील पण गेले वीस वर्षे झाले शासना सरकारमध्येच आहेत आणि बाल्यामामा पण दोन हजार चौदा पासून आहे. असं असताना त्यांनी समाजासाठी काय काम केलं तर दाखवायचं का हे समाजासाठी मी काम केलं माझ्या खिशातून आहे. कपिल पाटलांची तिथे क्यू येते मला का अगदी कपिल पाटील फाउंडेशनच्या नावाने ती अँब्युलन्स पण कदाचित कोणी डोनेट केली असेल किंवा खासदार निधी जी असेल ती फिरते ती माहिती घ्या तुम्ही. आणि त्या अँब्युलन्स मधून शहापूरच्याच एका मेडिकल ऑफिसरने मेडिसिन दिलं आणि ते शासनाचं मेडिसिन लोकांना वाटत करून लोकांची क्रूर थट्टा केलेली. त्यांनी कधीतरी इंदिरा गांधी हॉस्पिटलला भेट दिली, कुठल्या रुग्णालयाला भेट दिली आणि समाजासाठी काय केलं? ज्या दानवे साहेबांच्या बंगल्यावर आठवड्यातून दोन दिवस कपिल पाटील साहेब जेवायला असतात, एक साधं पत्र दिलं असतं का कसाला लोकल वाढल्या पाहिजेत, कर्जत वाढल्या असत्या तरी वाढल्या असत्या. त्यांनी हे करण्यापेक्षा आमच्या कथोरे साहेबांना कसा त्रास द्यायचा, त्या हरड सरांना कसा त्रास द्यायचा, तिकडे <clears throat> त्या दीपक खाटेकरला ताकद देऊन त्याला सांगायचं का तू यांची वाजवत राहा, इकडे भास्कर जाधवला ताकद द्यायची त्याला सांगायचं तू हरड सरांची वाजवत राहा. अशा प्रकारे उद्योग केले. ज्या शिवसेनेने निवडून दिले त्या शिवसैनिकांवरती अनेक पोलीस स्टेशनवर खोट्या केसेस केल्या आणि समाज हे विसरणार नाही. त्यामुळे कपिल पाटलांचा विषय तर आज रॅलीमध्ये जिकडे तिकडे समजते का कपिल पाटील आले का गावकरी दरवाजे बंद करून घेतात, एकही माणूस उतरत नाही. त्यांच्या बरोबर जे दीडशे दोनशे लोक असतात त्यातीलही दीडशे लोक दोनशे लोकांनी बळजबरी आलेले असतात, तोंड दाखवायला आले असतात. दुसरा विषय बाल्यामामाचा. बाल्यामामाने काय केलं, क्रिकेटच्या मॅच सोडून बाल्यामामाने दाखवायचं का बाबा आपली मुलगी एमबीबीएस झाली, तशा गरिबांच्या पाच मुली एमबीबीएस केल्या, आपला मुलगा जसा सुजलाम सुफलाम आहे, चार इंजिनियर आहे, तशी दहा पोरं इंजिनियर केली. माझ्याकडे तर
नव्वद नव्वद हजार रोजगार दिले बोलतायत.
गोडाऊन मध्ये काम करायचे ते कसे रोजगार समजेल ना, मतदानातून समजेल ना काय रोजगार दिले. ते काय करतात दोघे पण, आपली जी एखादी व्हॉट्सअपवरती आली का त्याची कॉपी भरून दाखवतात का आम्ही केलं. पण असं गाढवाच्या अंगावर वाघाचा कथा टाकून गाढव थोडंच वागवत असतो. त्याला मनापासून लागतंय, हृदयापासून लागतंय का मला सामाजिक काम करायचं. मी जाहीरपणे सांगतोय, मी राजकारण करण्यासाठी एक निवडणूक नाही, मी शंभर टक्के समाजकारण करण्यासाठी. ते मुस्लिम मतांचा डिवाइड करत असतात, ते साडेबारा हजार मुलींना भिवंडीमध्ये आपण रोजगार निर्माण करून दिला एकट्या भिवंडीमध्ये. तुम्ही कुठला गावपाडा दाखवा की जिथे शिलाई मशीन ताईला नाही दिली, ट्रेनिंग नाही दिली, मेहंदी क्लासेस नाही दिलं, ब्युटी पार्लर क्लासेस नाही शिकवलं, असं दाखवा तुम्ही एका एखादा गावपाडा. त्यामुळे
बरं, गेली पंधरा वर्ष तुम्ही ही समाजसेवा करताय, प्रत्येक गावापाड्यात समाजसेवेबद्दल बोललं जातंय, पण राजकारणात जर तरला महत्व नसतं. पण जर उद्या निलेश सांबरे पराभूत झाले आणि जिजाऊचं जे काम आहे आतापर्यंत जे चालू आहे ह्याच्यामध्ये काय फरक पडेल की जसं आहे तसं राहील?
अजिबात नाही फरक पडणार. अहो, ज्या गावामध्ये जिजाऊचं हॉस्पिटल आहे, सीबीएसई स्कूल आहे, एमपीएससी युपीएससीचे महाराष्ट्रातले विद्यार्थी शिकतात. आपल्याला मोठेपणे हे सांगतो की नागपूरच्या विद्यार्थी म्हणजे देवेंद्रजीच्या नागपूरचे विद्यार्थी झडपूरला शिकतात, आधी बारामतीचे शरद पवारांच्या बारामतीच्या मुली आपल्याकडे शिकतात. त्यातलं कुठलंही काम थांबणार नाही. अंध अपंग स्कूल आहे, कारण ते ज्या गावामध्ये काम सुरू आहे, हॉस्पिटल आहे, त्या गावामध्ये मी सरपंच होऊ शकत. विदाऊट पॉलिटिकल इंटरेस्टने ते काम सुरू आहे आणि ते अविरतपणे सुरू सुरू राहील. त्यासाठी मला कुठलाही पॉलिटिकल का कुठलाही इंटरेस्ट नाही. नाहीतर असं काम तर देशामध्ये दाखवा का कुठला उद्योगपती असं काम करतोय का? बाजूला जिंदाल आहे तुमच्या, फी बघून घ्या का अगदी शूज पासून कपड्या कपड्यापासून वहीपासून विद्यार्थ्यांना मोफत दिलं जातं. अशी शाळाच नाही आहे. त्या स्पर्धा परीक्षेचे विद्यार्थी जेवण, सगळे लेक्चरर, सगळ्या लागणाऱ्या अभ्यासाचं साहित्य मोफत दिलं जातं. हे हॉस्पिटलमध्ये सरकार करू शकलं नाही आपल्या ठाणे पालघर जिल्ह्यामध्ये असं रुग्णालय का लीलावती सारख्या ऑपरेशन थिएटर आहे. अगदी दररोज पंचवीस डोळ्याची सर्जरी होतात, किमान दहा अदर ऑपरेशन होतात कॅन्सरपर्यंत. असं दाखवायचं दहा रुपयाच्या केस पेपरवरती फक्त. त्याच्यामुळे काय
नगरसेवक हरेश पष्टे, राम दुधाळे यांच्यावर भाजपाने कारवाई केली. काल तुम्ही एका भाषणात म्हणालेत की हरेश पष्टेला मी विधान परिषदेवर पाठवेल, कशाच्या बेसवर पाठवाल?
आपल्या सामाजिक कामामध्ये तेवढी ताकद आहे. जर मी एक खासदार झाल्यानंतर या कोकणच्या कायापालट करू आपण, सगळ्या ठिकाणी आपल्याला आपली माणसं दिसतील, जे खरेखुरी माणसं आहेत, आणि शंभर टक्के त्यांना विधान परिषदेत भेटू. जर या लोकसभेच्या फॉर्म भरायची डेट नसती तर त्याला मी खासदार केलं असतं.
जिजाऊमध्ये सध्या प्रवेश सुरू आहेत, पुढे पुढे काही विधानसभा निवडणूक येईल, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येतील.
स्थानिक स्वराज्य संस्था मी कळकळीची विनंती करतो, मी बिनविरोध करण्याचा शंभर टक्के प्रयत्न करेन. माझ्याबरोबर आणखीन काही नेते मंडळी त्यांच्याशी माझं बोलणं झालं विविध पक्षाच्या, कारण उगाच आपण कशासाठी भांडायचं? ज्या राजकारणातून आपल्याला एकही रुपया कमवायचा नाही त्या राजकारणामध्ये शंभर टक्के समाजसेवा करणारे लोक आपण त्याच्यामध्ये आणू.
ह्या
ज्यांच्या ज्यांच्या इच्छा आहेत त्यांना त्यांना त्या देऊ, एजनुसार देऊ. तर उद्याला कोणी पन्नास वर्षाचे त्याला पहिला नंबर देऊ, युवकांना नंतर नंबर देऊ. पण सर ग्रामपंचायत राहू दे, पंचायत समिती राहू दे, जिल्हा परिषद राहू दे, त्या फक्त जिजाऊ असं नाही, जिजाऊ बाजूला ठेवून इतर पक्षाचे लोक जी मदत करतात त्यांना त्यांच्यासाठी निर्णय.
शेवटचे दोन प्रश्न आहेत. ह्या निवडणुकीमध्ये कुणबी फॅक्टरकडे तुम्ही कसं बघताय?
मी कधी जातपात बघतच नाही, त्याच्यामुळे माझा काय हा विषय नाही. त्या देशामधला
अनेक कुणबी संघटनांनी तुम्हाला मदत केलेली आहे, सपोर्ट केला आहे.
आपल्याला बहु वंचित बहुजननी पाठिंबा दिलेला आहे, आपल्याला प्रहारनी पाठिंबा दिलेला आहे, अनेक छोट्या मोठ्या मराठा संघटनांनी पाठिंबा दिलेले आहे, दलित संघटनांनी माझ्या पाठिंबा दिला, अपंग संघटनांनी दिले आहे, रिटायर लोकांच्या निवृत्त कर्मचाऱ्यांनी दिलेले आहे. या मतदारसंघातील पंच्याण्णव टक्के मतदार जो गरीब आहे, जो तो माझ्या जातीचा आहे आणि त्या सर्वांचा मला पाठिंबा आहे. आणि माझं साधा एक सिंपल सेंटेन्स असतं का ज्याला हृदय आहे आणि ते जिजाऊचं काम माहिती आहे तो प्रत्येक मतदार माझ्यासोबत असेल.
कुणबी म्हणून निलेश सांबरे हे आज जनमानसांमध्ये चांगला प्रचार सुरू आहे की कुणबी उमेदवार म्हणून निलेश सांबरेंना विजयी करावं. समोर दोन आगरी उमेदवार आहेत, निलेश कपिल पाटील आणि बाळ्यामामा म्हात्रे, हे सुद्धा मातब्बर आहेत.
कुणबी, आगरी असेल किंवा इतर समाजांमध्ये त्यांची सुद्धा क्रेज आहे. कपिल पाटील खासदार म्हणून गेली अनेक वर्ष सर्व समाजामध्ये फिरतायत, तर ह्यात काय फरक पडेल की तुमच्या समोर दोन आगरी उमेदवार आहेत, तुम्ही कुणबी उमेदवार आहेत?
आगरी समाजामध्ये अगदी मी परवा दिव्याला गेल्यानंतर कपिल पाटील साहेबांनी बाळ्यामामाला बोलवणार आहे का त्यांनी काय काम केलं आगरी समाजासाठी. बाजूच्या अंजूर गावचा एक मुलगा असतो जो एम बी बी एस मध्ये परदेशात शिकत असतो. अचानक वडिलांना त्यांच्या कॅन्सर झाला आणि तो कपिल पाटलांकडे गेला होता, तो बाळ्यामामाकडेही गेला असेल, मदत नाही केली त्यांनी. तो जेव्हा जिजाऊकडे आला तेव्हा जिजाऊने एका क्षणाला मदत केली. प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक पाड्यामध्ये आगरी समाजाच्या जिजाऊचे कुटुंब आहे, म्हणजे आरोग्याचा पेशंट आहे, शिक्षण घेतलेला मुलगा आहे, स्पर्धा परीक्षेतून नोकरीला लागलेला मुलगा आहे. एकट्या कोण सारख्या गावामधून अठरा पोरं एका वर्षात नोकरी लागले. खारबावमधून दोन विद्यार्थी आपल्या झडपोलीला शिकत शिक्षण घेऊन एम बी बी एसला गेले. अनेक विद्यार्थी विद्यार्थिनी इंजिनिअरिंगला गेले. असा कुठला गाव आहे? मी त्या त्या आगरी समाजामध्येही मी त्यांच्यापेक्षा पुढे जाईल. आणि लोकसभेची निवडणूक आहे, जाती भेद धर्म करून निवडणूक जिंकताना यांनी शहात्तर वर्षामध्ये या निवडणुका जिंकल्या. ही पहिली निवडणूक देशातली एका मतदाराने हातात घेतलेली आहे आणि मतदार प्रचार करतायत. आणि या निवडणुकीमध्ये मला वाटत नाही का त्यांच्यापेक्षा कमी मतं पडतील किंवा दोन मतं पाच मतं पडतील, मी त्यांच्यापेक्षा कदाचित पुढे असेल अशा प्रकारचं मताधिक्य प्रत्येक आगरी गावामध्ये असेल एवढं आपल्याला नक्कीच आश्वासित करतो. कारण आपण केलेल्या कामावरती माझा विश्वास आहे. आजही दहा दहा पेशंट कमीत कमी आगरी भागातून आपल्या झडपोलीला दररोज येतात का, ज्यांना ॲप्रायटिस, अल्सर, हर्निया तर अगदी कॅन्सरपर्यंत. बाजूच्या बरोडी गावचा कपिल पाटलांचा पेशंट कॅन्सरग्रस्त होता, चौदा तास ऑपरेशन झालं, परंतु त्याला पुन्हा बरं करण्याचं काम केलं. अनेक भगिनींना शिलाई मशीन दिलेले आहेत, मेहंदी क्लासेस, ब्युटी पार्लर क्लासेस देऊन स्वतःच्या पायावर उभं केलेले. आणि त्या कामावरती आपला विश्वास आहे. आगरी समाजामधूनही या दोघांपेक्षा खूप जास्त मतं मला भेटतील. कुणबी, मराठा, लेवा पाटील हे तर तिघे जण एकत्र झाले तर ते त्यांच्या पद्धतीने करतील. दलित वंचित मुलं, दलित समाजही खूप मोठ्या प्रमाणामध्ये माझ्या बरोबर आहे. इतरही सर्व समाज माझ्याबरोबर, अगदी टिळक चौकातले, जोशीवाड्यातले ब्राह्मण आणते माझ्या बरोबर आहेत, म्हणजे कारण त्यांनी झडपोली बघितली का ज्यांचं वय सत्तर पंच्याहत्तर वर्षे करकरेवाड्यातले, त्यांनी बघून त्यांनीही सांगितलं का आता आमचं मत निलेश सांबरेला, त्यांनी व्हिडिओ दिलेले, तेही सांगितलं का मोदीजींना आम्ही दिलं, भारतीय जनता पार्टीला दिलं, ठीक झालं, परंतु आता आमचं मत आहे निलेश सांबरेला असेल का जे खरोखर काम आहे. आम्ही दहा वर्ष त्या खासदाराला बघितलंच नाही. थोडक्यात राष्ट्रवादीबद्दल बघायचं गेलं तर महाराष्ट्राची प्रतिमा आहे ती कपिल पाटील ही राष्ट्रवादीचाच पिल्लू आहे आणि बाळ्यामामाही राष्ट्रवादीचा उमेदवार आहे. फक्त स्वतः मोदीजी बोलले होते तर राष्ट्रवादी ही करप्ट पार्टी आहे आणि त्या करप्ट पार्टीच्या उमेदवारांना लोक मतदान करतात. आणि दोन्ही उमेदवार राष्ट्रवादीतून जन्म आले, जन्म घेतलेले आहेत आणि दोघांचा पण व्यवसाय करप्शन पलीकडे बघत नाही. त्यामुळे समाज मोठ्या प्रमाणामध्ये प्रत्येक गावामध्ये प्रत्येक बूथवरती मोठ्या प्रमाणामध्ये मला मतदान करेल, मला खात्री आहे. प्रत्येक पहिल्या बूथपासून तर शेवटच्या बूथपर्यंत किमान पन्नास पंचावन्न टक्के साठ टक्केपर्यंत मतदान मला होईल असं मला वाटतं.
या मुलाखतीची सुरुवात आपण विजयाच्या प्रश्नावरून केली, शेवटी विजयाच्याच प्रश्नावरून करूया की निलेश सांबरे उद्या विजयी झाले आणि संसदेत खासदार म्हणून गेले तर सगळ्यात पहिलं काम काय करणार?
सगळ्यात पहिला प्रश्न माझा असेल विषय असेल तर जो पस्तीस सेक्शनचा विषय आहे, जो उद्याला कसाऱ्यासारख्या गावामध्ये लोकांची घरं नाही झालेली, आमचा शेतकऱ्यांचा, मी एक शेतकऱ्यांचा मुलगा आहे, पस्तीस सेक्शननी प्रचंड पिडलेले आहे, त्या विषयाकडे मी लक्ष देईन. त्याचबरोबर लोकल वाढल्या पाहिजेत, लोकलसाठी करेन. एम्स सारखं एक हॉस्पिटल भिवंडीच्या कोपऱ्यावर असेल की जिथे हजार लोकांच्या आरोग्याची व्यवस्था करेल, जे मी अगोदर दोन हजार सोळाला मला वाटतं मोदीजींना पत्र दिलं होतं का अशा धर्तीवरती आपण एक पालघरला आणि एक भिवंडीला रुग्णालय उभं करा, ते रुग्णालय उभं करण्याच्या मागे लागेल. लोकलच्या फेऱ्या तर वाढवेलच, परंतु स्थानिकांना तिथल्या तिथे रोजगार उपलब्ध होण्यासाठी, भिवंडीच्या लूम सुरू होण्यासाठी, सुरतप्रमाणे होण्यासाठी मी प्रयत्न करेन. बेरोजगारी राहू दे, आरोग्य राहू दे, शिक्षण राहू दे, आणि केंद्र सरकारकडे प्रलंबित असलेला आपला भातसा कालव्याचा विषय आहे, जे जे विषय प्रलंबित आहेत, जे सेंट्रल गव्हर्नमेंटचे आहेत, ज्याच्यामध्ये मला पैसे नाही महत्वाचे, मला माझे पैसे हीच माझी सं माणसे हीच माझी संपत्ती आहे, माणसाच्या हिताच्या ज्या ज्या गोष्टी आहेत त्या सर्व करण्याचा मी प्रयत्न करेन. मी कधीही माझ्या कार्यकाळामध्ये कुठल्याही नागरिकावर केस करा, खोटी केस करा असं कधीही बोललो नाही, कधीही बोलणार नाही. जो कोणी उद्या चुकला असेल तरी त्याला माफ करण्याचा आणि आपसात मिटवण्याचा प्रयत्न करेन. म्हणजे कुठल्या बेरजेचं गणित करेन मी, माझी उंची वाढवण्यासाठी दुसऱ्याचे पाय नाही कापणार, मी आपली उंची ऑटोमॅटिक समाजाकडून वाढली जाईल, समाजही माझ्याबरोबर आला पाहिजे, अशा प्रकारचं मी काम करेन. एवढंच आपल्याला.
तर हे होते निलेश सांबरे, जे निवडून आल्यावर सर्व समाजांना पुढे घेऊन शिक्षण, आरोग्य, रोजगार आणि इतर सर्व समस्यांवर काम करणार आहेत. भिवंडी मतदारसंघातील ज्या प्रलंबित समस्या आहेत त्या सगळ्या पूर्ण करण्याचा मानस त्यांनी ठेवला आहे. निलेशजी सांबरे साहेब, आपण अग्रलेखला वेळ दिला आणि दिलखुलास गप्पा मारल्या, त्याबद्दल आपले खूप खूप धन्यवाद.